वाडा तालुक्यातील पोशेरी येथे शिवसेना उबाठा गटाचे ओमकार पाटील यांच्या पुढाकाराने दहीहंडी उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाला खासदार विनायक राऊत तसेच युवा नेते केदार दिघे यांनी उपस्थित राहून उत्सवाला चार चांद लावले. याप्रसंगी कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. पारंपरिक दहीहंडी फोडण्याबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम व उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला.
स्वतंत्र शिवसेना म्हणून हे करणार.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका ह्या निवडणुका ज्या आहेत त्या खास करून शिवसेना आणि मनसे यांनी एकत्रित येऊन लढायचं असे सर्वांचीच इच्छा आहे. त्यामुळे त्या दोघं एकत्र येतीलच. महाविकास आघाडीतील इतर पक्ष जे आहेत ते त्यांच्याबरोबर युती करण्याचं स्वातंत्र्य पूर्णपणे स्थानिक स्तरावर दिलं जाईल अशा पद्धतीचे आदेश माननीय पक्षप्रमुख उद्धवजींनी सांगितलेले आहेत.
तर आता तुम्ही दहीहंडीच्या परिसरात अनेक मतदारसंघात फिरतायत, काय कार्यकर्त्याची या ठिकाणी तुम्हाला आता सकारात्मक?
कार्यकर्ते आज मला विश्वास माझ्या डोळ्यावर बसत नाही आहे की मी कल्याण भिवंडी फाट्यापासून सुरू केलेलं आहे. सकाळी भिवंडी, पडघा, शहापूर, इतरही सुद्धा छोटे छोटे गावागावातले दहीहंडी करत करत इथे आलो आहे. आता बोईसरला चाललो आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद ही पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक पटीने उभी राहिलेली आहे.
तर आत्ताच्या सरकारमध्ये कुठे घुसमट सुद्धा सुरू आहे, हे मला पाहायला मिळते, याबद्दल काय बोलाल तुम्ही? आत्ताच्या या सरकारमध्ये अनेक घुसमटी सुद्धा चालू आहेत, म्हणजे पालकमंत्र्यापासून तर सगळ्यामध्ये.
नाही, सध्या तर सरकार म्हणजे ते बदमाशांचं आणि टवाळखोरांचं सरकार झालेलं आहे. त्यांच्यामध्ये नीतिमत्ता तर काय राहिलेलीच नाही. कोण रमी खेळतोय, कोण हनी ट्रॅप लावतोय, कोण आणखी काय उड्या मारतोय, कोण छम छम चिल्ला करतोय. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार, दळभद्री लोकांचं सरकार, महाराष्ट्र कर्जबाजारी केलंय त्यांनी.
Okay sir.
काय प्रश्न या आयोजनाबद्दल काय सांगाल? दहीहंडीच्या ग्रामीण भागात तुम्ही एक मोठा माहोल निर्माण केला आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
मी ठाण्यात राहिलो होतो. ठाण्याला काय माहिती का, दरवर्षी इथून जायचं, ठाण्याला दहीहंडी व्हायची. आपल्या ग्रामीण भागात माझ्या राहत्या घराच्या जवळ एक हंडी असावी आणि ती एवढ मोठ्या प्रमाणात असावी. माझ्यामुळं काय झालं, मागच्या वेळी लोक 7 थर लावायचे, 6 थर लावायचे, एवढं म्हणजे स्पर्धा होत नव्हती. मग बक्षीस एक मागच्या वर्षी 2,22,000 दिलं, एक थर वाढला, 8 थर लागले. आणि आता एवढी चुरस झाले का प्रत्येकाला असं वाटतं की मी 8च थर लावलं. आजचे सगळे संघ 8 थरांच्या नादातच बक्षीस हुकलेत. त्याच्यामुळं चढाओढ आता लागली आणि ती बघण्यासारखी होती.
किती साधारण संघांनी सहभाग नोंदवला आहे आणि कसा रिस्पॉन्स आहे?
19 संघ आतापर्यंत नोंदवले गेले. जव्हार मोखाड्याचा एकदम सुंदर संघ होता की ज्यांनी शिडी न लावता डायरेक्ट 7 थर लावले.
काय आवाहन कराल ग्रामीण भागातल्या तरुण मुलांना?
आपले सणवार असेच जोशाने साजरे झाले पाहिजेत, एवढंच फक्त आवाहन करेन. जय महाराष्ट्र.